नमस्कार आज आपण रिलेशनशिप सायकोलॉजीच्या एका अत्यंत कडू सत्यावर बोलणार आहोत जी व्यक्ती तुमच्यावर मनापासून प्रेम करत नाही ती नात्यात असतानाही तुम्हाला वारंवार ही चार वाक्य बोलते तुम्ही एका नात्यात आहात पण तुम्हाला सतत जाणवतं आहे की तुम्ही फक्त एकतर्फी प्रेम करत आहात तुमचा प्रत्येक प्रयत्न समोरच्या व्यक्तीला एक ओझं वाटतोय तुम्ही त्यांना फोन करता मेसेज करता पण त्यांचा प्रतिसाद असतो थंड आणि निरुत्साही तुम्हाला आतून भीती वाटत आहे की या नात्याचा शेवट तर नाही ना मित्रांनो ही भीती खरी असू शकते कारण जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या मनातलं प्रेम सांगत तेव्हा ते, ते थेट तुम्हाला सोडून जा असं कधीच बोलत नाही त्या जिथे तुम्हाला भावनिकरित्या थकावून टाकतात ते काही विशिष्ट गुप्त वाक्य वापरतात ही वाक्य म्हणजे तुमच्या नात्यातून सायलेंट एक्झिट घेण्याची त्यांची तयारी असते ते तुम्हाला नात्यात ठेवतात पण त्यासोबतच तुमच्या आत्मसन्मानावर तुमच्या अपेक्षांवर सतत मानसिक हल्ला करतात आणि या हल्ल्यासाठी ते चार वाक्य शस्त्र म्हणून वापरतात या नात्यात अडकलेले असताना तुम्हाला कधी असा अनुभव आला आहे का की तुमच्यासोबत गैरवर्तन झाल्यानंतरही तुम्हाला स्वारी बोलावं लागलं किंवा तुमचा मूड खराब असतानाही तुम्हालाच त्यांना हसवावं लागलं तुमच्या भावना तुमच्या गरजा सतत दुसऱ्या क्रमांकावर ढकलल्या जात आहेत कारण समोरच्या व्यक्तीला आता तुमच्या भावनांची किंमत राहिलेली नाहीये हे सर्व होत असताना हा एपिसोड तुम्हाला जागे करेल कारण ही चार वाक्य तुमच्या आशा आणि वास्तव यातील फरक स्पष्ट करते या, या वाक्याचा अर्थ इतका खोल आहे की त्या ऐकल्यानंतर तुम्हाला एक मोठा धक्का बसेल पण त्याच वेळी तुमच्या डोळ्यावरची पट्टी दूर होईल वाक्य ऐकून तुम्ही तुमच्या भावनांना योग्य न्याय देऊ शकाल कारण प्रेम नसेल तर नातं ओढण्यापेक्षा सत्य स्वीकारणं जास्त महत्वाचं आहे तर आता जाणून घेऊया ती कोणती चार वाक्य आहे जी तुमच्यावर प्रेम न करणारी व्यक्ती वारंवार बोलेल तुमचं ना नातं वाचवण्यासाठी नाही तर तुमचा आत्मसन्मान वाचवण्यासाठी ही वाक्य नीट आहे का तर मित्रांनो यातलं पहिलं आणि नात्याचा आधार कमकुवत करणार वाक्य जे तुमच्या लक्षात यायला हवं ते म्हणजे तुझ्या अपेक्षा खूप वाढल्या आहेत माझ्या आयुष्यात फक्त तूच नाहीस मला बाकीची कामं आहेत विचार करा तुम्ही तुमच्या जोडीदाराला फक्त एक साधा मेसेज केला किंवा विकेंड ला, कि ला एकत्र पंधरा वीस मिनिट क्वालिटी टाइम घालवण्याची इच्छा व्यक्त केली आणि लगेच तुम्हाला हे उत्तर मिळतं काय सूचित करतं हे ज्या नात्यात अपेक्षा स्वाभाविक असतात जिथे एकमेकांना वेळ देणं एकमेकांची काळजी घेणं ही प्रेमाची मूलभूत गरज असते तिथे तुमच्या याच गरजांचा आवाज वि वाढ असं म्हटलं जातं ही एक प्रकारची भावनिक ढाल आहे जी ती व्यक्ती दूर राहण्यासाठी वापरते खरं प्रेम करणारी व्यक्ती कधीही तुमच्या छोट्या छोट्या इच्छांना ओझ मानत नाही उलट ते तुम्हाला वेळ देण्यासाठी तुमच्या सोबत राहण्यासाठी मागणी सुद्धा त्याच्यासाठी वेळेचा अपव्य वाटू लागते ते तुमच्या नात्याला आणि तुमच्या सोबत घालवलेल्या वेळेला कामाच्या यादीत टाकतात या वाक्याचा खरा अर्थ हा आहे की माझ्या आयुष्यातील इतर गोष्टी माझी आवड माझं काम माझे मित्र मैत्रिणी या सगळ्यांना मी तुझ्यासोबत जास्त प्राधान्य देतो देते ते तुम्हाला स्पष्टपणे सांगत आहे की तुम्ही आता त्यांच्या आयुष्याचे केंद्रस्थान राहिलेले नाही त्यांच्या दृष्टीने तुमच्यासाठी वेळ काढणं किंवा तुमच्या भावनांना महत्त्व देणं हे त्यांच्या स्वातंत्र्यातला अडथळा आहे तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल की नात्यात अपेक्षा ठेवणं गैर नाही पण जेव्हा समोरची व्यक्ती तुमच्या अपेक्षांना स्वतः दोष म्हणून दाखवते तेव्हा समजून घ्या की त्यांना नातं टिकवण्यासाठी आवश्यक असलेले कष्ट करायचे नाहीत खर प्रेम असेल तर ते अपेक्षांची वाढ नव्हे तर तुमच्या नात्याची वाट पाहतात या वाक्यातून ती व्यक्ती नात्यातील प्रेमापेक्षा सोयीला जास्त महत्त्व देत आहे हा मी आणि माझं काम असं सुरू झालेला प्रवास हळूहळू तुम्हाला नात्यातून दूर ढकलतो आणि हेच नातं कमकुवत झाल्याचं स्पष्ट चिन्ह आहे अशा वेळी स्वतःला विचारा ज्या व्यक्तीला मी आयुष्याचा एक भाग म्हणून हवी आहे ती व्यक्ती मला बाकीच्या कामामध्ये का गणते आहे आता आपण होऊया दुसऱ्या वाक्याकडे जे नात्यातील आपण या शब्दाची जागा मी हा शब्द कधी घेतो हे स्पष्टपणे दर्शवते हे वाक्य म्हणजे माझा आयुष्य माझ्या पद्धतीने जगायचा मला हक्क आहे आणि त्यात तू ढवळाढवळ दोल करू नकोस ऐकायला हे वाक्य अगदी योग्य वाटेल कारण आपल्यापैकी प्रत्येकाला त्याचं स्वातंत्र्य आहेच पण मित्रांनो नातं म्हणजे काय प्रेम म्हणजे काय प्रेम म्हणजे दोन वेगळे आयुष्य एकत्र येऊन एक आपलं आयुष्य निर्माण करणं जेव्हा दोन लोक खरं प्रेम करतात तेव्हा ते त्यांच्या आयुष्यातील महत्वाचे निर्णय अगदी नोकरी बदलणे मोठी खरेदी करणे मित्र मैत्रिणी सोबतच्या भेटी गाठी किंवा सुट्ट्यांचे प्लॅन हे एकमेकांना विचारात घेऊन घेतात ते एकमेकांचा विचार करतात एकमेकांना सामावून घेतात त्यांच्या मी मध्ये तुमचा आपण कधी समाविष्ट झाला आहे हे त्यांना कळतही नाही पण जेव्हा प्रेम संपलेलं असत तेव्हा समोरची व्यक्ती पुन्हा मी आणि माझं यावर जोर देऊ लागते त्याचा प्रत्येक निर्णय त्याची प्रत्येक कृती तुम्हाला न विचारता होते ते त्याच्या प्रत्येक कामातून तुम्हाला वगळायला सुरुवात करतात ते त्यांचे मित्र मित्रमैत्रिणी कोण आहे ते कुठे जात आहे किंवा त्यांचे पुढचे प्लॅन्स काय आहेत याबद्दल तुम्हाला काही कळवत नाही आणि जेव्हा तुम्ही तुमचा जोडीदार म्हणून त्याच्या काळजीपुट्टी त्यांना प्रश्न विचारता तेव्हा ते तुमच्या काळजीला ढवळाढवळ असं कठोर नाव देतात हे वाक्य स्पष्टपणे सांगतं की त्या व्यक्तीने आता तुम्हाला त्यांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग मांडणं थांबवलं आहे त्यांना आता तुमच्या सहभागाशिवाय त्यांचं स्वातंत्र्य प्रिय वाटू लागलं आहे या वाक्यातून ती व्यक्ती तुमच्यात आणि त्यांच्यात एक भावनिक भिंत उभी करत आहे ते म्हणत आहे तू बाहेर थांब हा माझा एरिया आहे नात्यात जिथे आपण असायला हवं तिथे पुन्हा हे प्रेमाच्या समाप्तीचं एक स्पष्ट चिन्ह आहे कारण खरं करणारी व्यक्ती तुमच्या प्रश्नांना काळजी मानते ढवळाढवळ दोल नव्हे जर तुमच्या आयुष्यात तुमच्या जोडीदाराने हे वाक्य वारंवार वापरायला सुरुवात केली असेल तर समजून घ्या की त्यांनी तुम्हाला त्यांच्या आयुष्याच्या केंद्रस्थानावरून दूर साधन आहे आणि हे आता फक्त एका सामाजिक बंधनात अडकलं आहे प्रेमात नाही आता बोलूया तिसऱ्या वाक्याकडे जे तुमच्या नात्यातील संवाद पूर्णपणे कमी झाल्याचे नाही तर मारल्याचं स्पष्ट चिन्ह आहे हे वाक्य आहे तुला माझा प्रॉब्लेम कधी समजत नाही त्यामुळे बोलून काही उपयोग नाही हे वाक्य ऐकले की खूप लोकांना लगेच कनेक्ट होईल कारण हे फक्त एक वाक्य नाही ही, ही तुमच्या नात्यातील भावनिक मृत्यूची घोषणा आहे जेव्हा नात्यातून खरं प्रेम आणि एकमेकांबद्दलचा आदर संपतो तेव्हा त्या नात्यातील संवाद सर्वात आधी मरतो खरं प्रेम करणारी व्यक्ती तुमच्या सोबत प्रत्येक अडचणीवर मोकळेपणाने बोलू शकते आणि त्यांना शंभर टक्के विश्वास असतो कि तुम्ही त्यांना समजून घ्याल तुम्ही त्यांचा आधार व्हाल पण जी व्यक्ती तुमच्यावर प्रेम करत नाही त्यांना तुमच्याशी वाद घालायचा नसतो वाद मिटून त्यामुळे का ते काय करतात ते तुम्हाला थेट बाजूला ते, ते तुम्हाला घेणारा ठरवून संवादाचे सर्व दरवाजे कायमचे बंद करतात या वाक्यामागे त्यांचा उद्देश खूप स्पष्ट असतो तुम्ही त्यांच्या आयुष्यातील समस्यावर बोलूच नाही हे वाक्य म्हणजे त्यांनी तुमच्याशी भावनिकरित्या जोडणी तोडल्याची कबुली आहे त्यांना आता तुमच्या सोबत तु बसून वाद मिटवायचा नाही किंवा तुमच्या दृष्टिकोनातून तुम गोष्टी पाहायच्या नाही ते तुम्हाला अयोग्य स्वतःच्या मनातल्या सगळ्या गोष्टी लपवतात आणि नात्याची जबाबदारी तुमच्यावर ढकलतात ते तुम्हाला दोष देतात की तुझ्यातच काहीतरी कमी आहे तू समजत नाही आणि स्वतःची जबाबदारी टाळतात या वाक्याचा परिणाम काय होतो तुम्हाला माहिती आहे तुम्ही अपराधी महसूस करता आणि स्वतःवर शंका घेऊ लागता तुम्ही अधिक प्रयत्न करू लागता 打。 पण प्रत्येक वेळी तुम्हाला हे थंड उत्तर मिळत मित्रांनो लक्षात ठेवा जर तुमच्या जोडीदाराला खरोखरच तुमची काळजी असते तर त्यांनी एक दोनदा नाही नाही तर वेळा प्रयत्न करून तुम्हाला समजावलं असतं पण बोलून काही उपयोग हे वाक्य सांगून ते तुमच्यासोबतच भविष्य नकारत आहेत संवाद संपणे हे नात्यातील प्रेमाच्या समाप्तीचे सर्वात मोठे आणि निर्णायक लक्षण आहे कारण जेव्हा बोलणं संपतं तेव्हा नातं केवळ एका छताखाली राहणार एक बंधन बनून राहतत त्यात प्रेम उरत नाही आणि मित्रांनो आता चौथ आणि अत्यंत निर्णायक वाक्य जे तुमच्या नात्यातील सत्यता स्पष्ट करेल ते वाक्य म्हणजे माझ्या आयुष्यात सध्या खूप प्रॉब्लम्स चालू आहेत आणि मला एकटं राहायचं आहे त्यामुळे तुम्हाला सध्या स्पेस दे होय हे वाक्य खूप वेळा ऐकायला मिळतं जेव्हा कुणाचं प्रेम संपतं तेव्हा ते तुमच्यापासून दूर जाण्यासाठी अडचणी कामाचा ताण किंवा एकतेपणाची गरज यासारख्या सबाबी देऊ लागतात लक्षात ठेवा ज्या व्यक्तीच तुमच्यावर खरं प्रेम आहे ती व्यक्ती आयुष्यातील सर्वात वाईट काळात सर्वात आधी तुम्हाला जवळ करेल तुमचा आधार देईल कारण तुम्ही त्याचे शक्ती स्त्रोत असता पण जी व्यक्ती तुमच्या प्रेम करत नाही त्यांना प्रॉब्लेम्स ही तुमच्यापासून दूर जाण्याची सोपी संधी वाटते मला स्पेस दे या शब्दाचा खरा अर्थ मला तुझ्याशिवाय जगायला शिकायचा आहे असा असतो ते अडचणीमध्ये तुम्हाला सामावून घेत नाही तर तुम्हाला दूर ढकलतात हे स्पष्ट लक्षण आहे की त्यांना तुमच्या मदतीची किंवा तुमच्या सहवासाची जी गरज नाही तुमच्या असण्याने त्यांना आदर नव्हे तर अडचण वाटू लागली आहे तर ही आहेत ती चार वाक्य जे ऐकून तुम्हाला नात्यातील वास्तव स्वीकारायला मदत होईल सत्य स्वीकारणं कठीण असतं पण ते आवश्यक आहे जर तुमच्या नात्यात ही वाक्य वारंवार ऐकायला मिळत असतील तर स्वतःला विचारा ज्या नात्यात तुमचं प्रेम तुमचा आदर आणि तुमची काळजी केवळ एक ओझं बनली आहे ते नातं किती काळ टिकून धरायचं प्रेमात सत्यता आदर आणि सह महत्वाचा असतो स्वतःच्या भावनांचा आदर करा कधी कधी ज्या व्यक्तीवर आपण खूप प्रेम करतो त्यांना त्यांच्या आयुष्यातून मुक्त करणं आणि स्वतःला त्या अनावश्यक त्रासातून मुक्त करणं हेच खरं प्रेम असतं विचार करा शांतपणे निर्णय घ्या आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत स्त्री स्वामी समर्थ